नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एकदा कविताज किचनमध्ये. आपण ड्राय सी फूड सुक्का बोंबिलाची रेसिपी पाहिलेली आहे. आज आपण पाहणार आहोत ड्राय सी फूड सुकट कशी बनवायची ते. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. तर रेसिपी पाहण्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनेलला म्हणजेच कविताज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओच्या खाली कविताज किचन दिसत आहे, त्याच्या शेजारील सबस्क्राईबचं बटन प्रेस करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या नवनवीन रेसिपी अपलोड करते त्या तुम्हाला पटकन कळतील. चला तर मग बघूया आपण सुकटची रेसिपी. सुकट बनवण्याआधी सुकट आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यावे लागते. अशा प्रकारे ही सुकट मिळते. तर ही सुकट एका प्लेटमध्ये काढून व्यवस्थित त्याच्यातील कचरा, म्हणजे ते सुकवलेले असताना त्याच्यात मग कचरा वगैरे खडे असतात ते काढून घ्यायचे आणि नंतर एका कढईमध्ये सुकट घालून व्यवस्थित भाजून घ्यायची. कमी गॅसवर हलवून व्यवस्थित भाजून घ्यायची सुकट. व्यवस्थित सुकट भाजून घेतली की ती अजूनच छान लागते. आधी भाजून घ्यायची आहे. बोंबिलाला जसं आपण कशी करायचं त्याच्या आधीची तयारी बघितलेली तशी सुकटचीही वेगळी रेसिपी आहे. तर सुकट नंतर प्लेटमध्ये भाजून झाल्यावर काढून घ्यायची आणि पाखडून घ्यायची व्यवस्थित. भाजल्यावर त्याच्यातील जे हे पहा व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा प्रकारे थोडंसं ते तोंड वगैरे असतं ते निघून जातं. आणि नंतर आपल्याला ही सुकट पाण्यामध्ये थोडा वेळ भिजवायची आहे. अगदी थोडा वेळ, म्हणजे जोपर्यंत आपण सुकट बनवण्यासाठी मसाला भाजत आहे एवढाच वेळ भिजवली तरी चालते, जास्त वेळ लागत नाही. अशा प्रकारे सर्व सुकट पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहे. सुकट इकडे भिजत आहे तोपर्यंत आपण कढईमध्ये त्याचा मसाला तयार करूया. तर मसाला तयार करण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. तेलावर थोडेसे जिरे, जिरे छान फुलले की बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. थोडा कांदा जास्तच घालायचा म्हणजे सुकट छान लागते. सी फूडना कांदा कधीही जास्त वापरायचा म्हणजे सी फूड चांगले लागतात. कांदा व्यवस्थित भाजत आला की त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. याला जास्त काही मसाले लागणार नाहीत. धने पावडर घालायची आहे. जिरे पावडर असेल तुमच्याकडे तरी घातली तरी चालेल. नंतर लाल तिखट घालायचं आहे. गरम मसाला तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम मसाला घालू शकता. नंतर हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा हलवून घ्यायचा आहे मसाला. आणि नंतर जी आपण सुकट भिजवून ठेवलेली त्याच्यातील थोडंसं असं पाणी नितळून ती सुकट आपल्याला त्या मसाल्यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित सर्व पाणी नितळून सुकट त्या मसाल्यामध्ये घालून घ्यायचे आहे. हे पहा, नंतर ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला सुकट भिजवल्यानंतर जी खाली राळ राहते हे पहा आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे, ह्याच्यामुळे तुम्ही सुकट भाजून घेऊन भिजवा, म्हणजे अशी थोडीशी राळ असते ती खाली राहून जाते पाण्यात आणि वरची वरची सुकट नितळून परतून घ्या. नंतर थोडंसं झाकण ठेवा, एक 2-3 मिनटं झाकण ठेवा आणि थोडीशी वाफलून घ्या सुकट आणि नंतर अजून एकदा परत हलवून घ्या. तर अशा प्रकारे ही अशी झटपट बनणारी सुकटची रेसिपी आपली तयार आहे. ही सुकट तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, तरी खाण्यासाठी आपली सुकट तयार आहे. तर तुम्हीही नक्की करून पहा रेसिपी. रेसिपी कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे मी ज्या नवनवीन रेसिपी अपलोड करते त्या तुम्हाला पटकन कळतील आणि तुम्ही त्या रेसिपी सर्वांच्या आधी पाहू शकता. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या रेसिपी कशा वाटत आहेत हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझा दुसरा एक चॅनल आहे कविताज क्रिएशन म्हणून, तिथे मी सिल्क थ्रेड ज्वेलरी बनवलेली दाखवते. तोही चॅनल तुम्ही यूट्यूबवर पाहू शकता आणि त्याही चॅनलला माझे सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह कविताज किचनमध्ये. धन्यवाद.